उद्धव ठाकरे असं म्हणतायत की तुम्ही मुख्यमंत्र्यांना म्हणजे फडणवीसांनाच पप्पू बनवलं.
मित्र हो, भारतीय जनता पक्षावर देशभरामधून मतचोरीचा एक शिक्का मारला गेलेला आहे. राहुल गांधी यांनी प्रचंड त्याच्यावर मेहनत करून, अभ्यास करून ढीगभर पुरावे निवडणूक आयोगाच्या दारात नेऊन टाकले. महाराष्ट्रातून सुद्धा मतचोरीच्या विरोधामध्ये विरोधक आक्रमक झालेत. नुकताच मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा काढण्यात आला. देशभरात निवडणूक आयोगाची तर नाचक्की झालीच आहे, पण कधी नव्हे एवढी भाजपाची सुद्धा बदनामी झाली आहे. निवडणूक आयोगाजवळ काही उत्तर नाही. त्यांची बाजू घेऊन भाजपा पुढे येत आहे आणि निवडणूक आयोगाची खुशामत किंवा त्याची वकिली करीत आहे. अगदी सरसकट म्हणजे जवळपास अगदी प्रत्येक मतदारसंघामध्ये मतदार यादीमध्ये दुबार नावं, बोगस मतदार असे सगळे प्रकार आढळून आले आहेत, अजूनही येत आहेत. लाखो लाखो मतांचा हा सगळा घोळ आहे. वीस पंचवीस वर्षापूर्वी मयत झालेल्या मतदारांची नावं सुद्धा यादीत आणि त्यांच्या नावाने मात्र मतदान तर होत आहे. ही सगळी परिस्थिती समोर आणल्यानंतर सुद्धा भाजपा मात्र निवडणूक आयोगाची भलावण करीत दिसला, पुन्हा पुन्हा दिसला. एकटा भाजप तर सोडला ना तर सगळेच्या सगळे राजकीय पक्ष या मतदार यादीवर आक्षेप घेत आहेत. आणि अशाच परिस्थितीमध्ये भाजपाचे मंत्री आशिष शेलार यांनी विरोधकावर टीका करता करता सत्य सांगून टाकलं हो आणि भाजपाचं थोबाड फुटलं. मतदार यादीमध्ये काही घोळ नाही असं भाजपा सांगत असतानाच आशिष शेलार यांनी भाजपाला उघडं पाडलं, नागडं केलं चक्क. लोकसभा निवडणुकीत राज्यात जी मतदार यादी वापरण्यात आली तिचा अभ्यास केल्यानंतर एकतीस विधानसभा मतदारसंघात तब्बल दोन लाख पंचवीस हजार सातशे दहा दुबार मुस्लिम मतदार आढळल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला होता. हे दुबार मतदार लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या तुलनेत भाजपला मिळालेल्या मताच्या फरकापेक्षा अधिक असून संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये असे सोळा लाखाहून अधिक दुबार मतदार आहेत अशा प्रकारचा त्यांचा दावा आहे. म्हणजेच विरोधकांचा आरोप भाजपनं मान्य केला आणि त्यामुळेच आता या मुद्द्यावर भाजपला तोंड दाखवायला सुद्धा जागा उरली नाही. जेव्हा या आशिष शेलारांना प्रसार माध्यमांनी गाठलं आणि उद्धव ठाकरे यांनी जी विधानं केली, जी टीका केली, जो समाचार घेतला त्याबद्दल विचारणा केली, तेव्हा त्यांनी त्याबाबत कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आणि ते थेट त्यांच्या गाडीत बसून निघून सुद्धा गेले. म्हणजे सरळ सरळ सांगायचं तर त्यांनी पळ काढला हो. नव्हे, त्यांना पळ काढावा लागला. उत्तर कुठं आहे? एरवी मोठ्या जोशात बोलणारे आशिष शेलार यांना पळता भुई थोडी झाली हो.
त्याचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होतोय. कदाचित तुम्ही पाहिला असेल, पाहिला असेल अथवा नसेल तरीही पुन्हा एकदा बघा हा व्हिडिओ.
सर, एक दो- दोन सर सर मा- महाविकास आघाडीकडनं खूप खूप महाविकास आघाडीकडनं आता टीका होते सर. म- मतदार या- मतदार यादी
महाविकास आघाडीकडून टीका होते.
मतदार यादीमध्ये घोळ झाला हे कळलं तरी आशिष शेलार असं म्हणतायत. उद्धव ठाकरे असं म्हणतायत की तुम्ही मुख्यमंत्र्यांना म्हणजे फडणवीसांनाच पप्पू बनवलं.
एक एक मिनिट सर, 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 म्हणतायत तुम्ही.
बघा कशी फजिती झाली भाजपाची. तोंड दाखवायला जागा नाही, तोंड उघडायला सुद्धा नाही. काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. भाजपावर जोरदार टीका सुद्धा त्यांनी यावेळेला केली. सावंतांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं, भाजपच्या अनुराग ठाकूर यांनी भाजपचं तोंड फोडलं होतं, आता आशिष शेलार यांनी वोट चोरी मान्य करून भाजपचं तोंड फोडलंय. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला काय वाटलं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.